नमस्कार मंडळी, मी आहे वंशिता जाधव साळुंके. VPS official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते.
दिवाळीचा पहिला दिवस, घराघरात स्वच्छतेचा सुगंध, तेलाचे दिवे सजलेले आणि वातावरणात उत्साह. लोक म्हणतात आज धनत्रयोदशी आहे, शुभ दिवस आहे. पण हा दिवस इतका खास का? का या दिवशी सोनं, चांदी, धातू घेतल्या जातात? का लोक म्हणतात आज घेतलेलं धन आयुष्यभर वाढतच जातं? चला आज मागचं रहस्य जाणून घेऊया. काळाच्या आरंभी जेव्हा देव आणि दानव दोघेही एकत्र राहायचे, तेव्हा एकदा देव दुर्बल झाले. असुरांनी स्वर्गावर कब्जा केला, देवांची शक्ती हरवली. तेव्हा सर्व देवदेवता भगवान विष्णूंकडे गेले आणि म्हणाले, प्रभू, आम्हाला पुन्हा सामर्थ्य हवं आहे, अमरत्व हवं आहे. विष्णूंनी शांतपणे उत्तर दिले, अमरत्वाचा मार्ग फक्त एका ठिकाणी आहे, समुद्राच्या अथांग गाभाऱ्यात लपलेलं अमृत. पण ते मिळवण्यासाठी तुम्हाला समुद्रमंथन करावं लागेल. देवांनी विचारलं, मंथनासाठी दोरी आणि दंड काय असतील? तर विष्णूंनी सांगितलं, मंदार पर्वत बनवूया मंथन दंड आणि वासुकी नागराज बनतील दोरी. दानवांनाही या कार्यात सहभागी करून घेतलं गेलं, कारण इतक्या महान कार्यासाठी दोन्ही बाजूंची शक्ती लागणार होती. समुद्रमंथन सुरू झालं. देव एका बाजूला, दानव दुसऱ्या बाजूला. वासुकीला ओढतानाच त्याच्या तोंडातून निघणारं विष वाऱ्यात पसरू लागलं. पहिल्यांदा बाहेर आलं हळहळ विष. ते इतकं प्रखर होतं की संपूर्ण विश्वाचा नाश झाला असता. सर्व देव भयभीत झाले आणि त्यावेळी भगवान शंकर पुढे आले. त्यांनी ते विष आपल्या कंठात धारण केलं आणि त्यांचा कंठ निळा झाला, म्हणून ते ओळखले जाऊ लागले निळकंठ महादेव म्हणून. मंथन सुरूच राहिलं. समुद्रातून एकामागून एक चमत्कारिक वस्तू बाहेर आल्या. कामधेनू, ऐरावत हत्ती, उच्चैःश्रवा अश्व, कल्पवृक्ष, अप्सरा रंभा, लक्ष्मीदेवी, वारुणी, चंद्रदेव. आणि शेवटी जेव्हा सगळ्यांना वाटलं की आता काहीच उरणार नाही, तेव्हा समुद्राच्या गर्भातून एक तेजस्वी प्रकाश ज्योत उठला. त्या प्रकाशातून प्रकट झाले भगवान धन्वंतरी. त्यांच्या एका हातात अमृताने भरलेला सुवर्ण कलश होता आणि दुसऱ्या हातात आयुर्वेदिक ग्रंथ. ते सुंदर, तेजस्वी आणि शांतीचं मूर्तिमंत रूप होते. तेव्हा सगळ्या देवांनी त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन म्हटलं, पण आम्हाला आरोग्य आणि दीर्घायुष्य दिलं प्रभू. त्या दिवसापासून धन्वंतरींना देवांचे वैद्य म्हणून मान मिळाला आणि त्यांचा प्रकट दिन म्हणजेच कार्तिक कृष्ण त्रयोदशी हा दिवस धन्वंतरी त्रयोदशी किंवा धनत्रयोदशी म्हणून साजरा केला जाऊ लागला. असे म्हणतात, त्या दिवशी ज्या घरात दिवा लावला जातो तिथे आजारपण, दारिद्र्य आणि नकारात्मकता येऊ शकत नाही. धन्वंतरीच्या पूजेमुळे घरात आरोग्य, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा नांदते. पण धनत्रयोदशीशी आणखीन एक सुंदर गोष्ट जोडलेली आहे. ती आहे राजा हेमराजांच्या पुत्राची आणि त्याच्या पत्नीसाठी मृत्यूवर विजय मिळवणाऱ्या प्रेमाची कथा.
राजा हेमराजांचा मुलगा जन्माला आला आणि ज्योतिषांनी भाकीत केलं, हा मुलगा लग्नाच्या चौथ्या दिवशी मरणार. वर्षानुवर्षांनी त्याचं लग्न झालं, पण त्याच्या पत्नीने ती भविष्यवाणी मान्य केली नाही. त्या रात्री तिने आपल्या नवऱ्यासाठी घरात असंख्य दिवे लावले, सोने चांदीची वस्त्र मांडली आणि रात्रभर त्याच्याशी बोलत राहिली. जेव्हा यमराज त्याच्या प्राणांसाठी आले, तेव्हा त्या उजेडाच्या सागरात त्यांना आत जाता आलं नाही. त्यांना तिच्या श्रद्धेचं तेज जाणवलं आणि त्यांनी मृत्यूचं लेखन बदलून टाकलं. त्या रात्री मागे मृत्यू हटला आणि जीवनाने विजय मिळवला. तर धनत्रयोदशी म्हणजे नेमकं हेच, आयुष्याचा, आरोग्याचा आणि श्रद्धेच्या प्रकाशाचा उत्सव. भगवान धन्वंतरीचं अमृत म्हणजे फक्त औषध नाही, तर जीवनाला दिलेली नवीन दिशा आहे. आणि त्या स्त्रीचा दीप म्हणजे केवळ प्रकाश नाही, तर प्रेम आणि विश्वासाचं प्रतीक आहे. धनत्रयोदशी आपल्याला शिकवते, संपत्ती महत्वाची आहेच, पण खरी समृद्धी आरोग्य आणि प्रेमात आहे. तर मंडळी, ही होती धनत्रयोदशी साजरा करण्यामागची संपूर्ण कथा आणि माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.